पन्हाळगड, सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये दडलेला एक अभेद्य किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वासू सरदार शंभूराज सरदेसाई हा किल्ल्याचा प्रमुख होता. किल्ल्यावर तब्बल 5000 मावळ्यांची तैनाती होती आणि किल्ल्याच्या तळघरात एक अत्यंत गुप्त स्वराज्याचा धनखजिना दडवण्यात आला होता. याच वर्षी औरंगजेबाच्या सैन्याने महाराष्ट्रावर आक्रमण करण्यास सुरुवात केली. त्याचा सेनापती दिलावरखान याने पन्हाळगडावर हल्ला करण्याची तयारी केली होती. पण हा किल्ला सरळ जिंकणं अशक्य होतं, त्यामुळे त्याने विश्वासघाताचा डाव आखला. गडावरचाच एक सरदार, कृष्णाजी नाईक, हा मुघलांकडे गुप्तपणे गेला होता. त्याने दिलावरखानाला सांगितलं की गडाचा एक गुप्त प्रवेशद्वार आहे, जिथून मुघल सैन्य आत घुसू शकतं. फक्त त्यासाठी एक चिन्ह हवं, लाल रक्ताचा निशाण. अत्यंत रक्तरंजित रात्री गडावर विश्वासघात झाला. शंभूराज सरदेसाई आणि त्याचे मावळे युद्धासाठी सज्ज होते. पण युद्ध सुरू झालं त्या रात्री अचानक गडाच्या दक्षिण टोकावर एक लाल निशाण झळकलं आणि त्या दिशेने मुघल सैन्य आत घुसलं. शिवरायांसाठी लढणाऱ्या मावळ्यांनी अतुलनीय पराक्रम केला, पण फितुरीमुळे गड पडणार हे स्पष्ट होतं. अखेरच्या क्षणी शंभूराज सरदेसाईंनी एक निर्णय घेतला, स्वराज्याचा खजिना कोणालाही मिळू द्यायचा नाही. त्यांनी तो खजिना एका गुप्त तळघरात दडवला आणि एका अभेद्य दारामागे लपवला. हे दार उघडण्यासाठी एक रहस्यमय शापित शपथ घेतली गेली. जो कोणी हा खजिना चोरायचा प्रयत्न करेल, त्याचे रक्त याच भूमीत शोषले जाईल. आणि त्या रात्री युद्धाच्या रणसंग्रामात शंभूराज सरदेसाई गायब झाले. पुढे काय घडलं कुणालाच कधी कळलं नाही. इतिहास संशोधक अद्वैत देशमुख आणि त्याचा मित्र नीरज कोरगावकर हे दोघं पन्हाळगडाच्या प्राचीन गुढावर संशोधन करत होते. त्यांना एका जुन्या मोडलेल्या पोथीमध्ये एक नोंद सापडली. पन्हाळगडावर रक्ताचा शाप आहे. जिथे लाल निशाण झळकलं तिथेच मृत्यूची सावली आहे. अद्वैत आणि नीरज यांना हे समजलं नव्हतं, पण ते एका अत्यंत भयानक रहस्याच्या वाटेवर होते. अद्वैत आणि नीरज पहाटेच गडावर पोहोचले. त्यांच्या हातात होती ती जुनी पोथी, ज्यात पन्हाळगडाच्या शापाबद्दल काही संकेत होते. स्थानिक गाईड माळकरी काका त्यांना गड फिरवून दाखवत होते. साहेब, त्या जुन्या तटबंदीच्या मागे जाण्याचा विचारही करू नका, माळकरी काकांनी इशारा दिला. का? अद्वैतने विचारलं. तिथेच ते लाल निशाण झळकलं होतं आणि तिथे गेलं की लोक गायब होतात. अद्वैत आणि नीरज एकमेकांकडे पाहतच राहिले. ही जागा म्हणजेच त्यांच्या संशोधनाचा पुढचा टप्पा होता. त्या रात्री फितुरी झाली, पण एक गोष्ट कुणालाही माहिती नव्हती. शंभूराज सरदेसाईंनी खजिन्याच्या जागेचं एक रहस्य एका पोथीत लिहून ठेवलं होतं.
हा खजिना शोधण्यासाठी लाल निशाणाच्या सावलीत उभं राहावं लागेल. पण सावध, कारण त्या जागीच मृत्यू लपलेला आहे. आता ही पोथी अद्वैतच्या हातात होती, पण तो अजून त्याचा अर्थ शोधायचा प्रयत्न करत होता. अद्वैतने एक जुना नकाशा अभ्यासायला घेतला. त्याने नकाशावर लक्ष केंद्रित केलं आणि म्हणाला, तू बघ, या ठिकाणीच तो लाल निशाण फडकवला गेला होता आणि या ठिकाणीच लोक गायब होतात. तेव्हा नीरजने त्याच्या कॅमेऱ्यात घेतलेल्या काही फोटो बघितले आणि एकदम थबकला. अद्वैत, हा फोटो बघ. त्या छायाचित्रात काहीतरी अजब होतं. अंधाऱ्या तटबंदीच्या मागे कुणीतरी उभं होतं. हे कोण आहे? अद्वैतने प्रश्न केला. आपण तिथे गेलो असताना तिथे कोणीच नव्हतं. त्याच क्षणी तिकडून एक वेगळाच आवाज आला, भक भक, जणू एखादा धातूचं दार आपटल्यासारखा आवाज. काय होतंय हे? नीरज घाबरून म्हणाला. अद्वैतला आता जाणवलं, पन्हाळगडचं रहस्य उलगडण्याची सुरुवात झाली होती आणि काहीतरी भयानक घडणार होत. रहस्य अजून उलगडायचं आहे, शापाची खरी ताकद आता दिसणार आहे. अद्वैत आणि नीरजने ठरवलं, आपल्याला त्या लाल निशाणाच्या ठिकाणी जायलाच हवं. ते दोघं रात्री गडाच्या त्या जुन्या तटबंदीपाशी पोहोचले. गडावर अंधार दाटला होता आणि सोबत फक्त माळकरी काकांचा जुनाट कंदील होता. इथून पुढे मी नाही येणार, काकांनी ठामपणे सांगितलं. का? नीरज विचारताच काकांनी चटकन उत्तर दिलं, कारण तिथे अजूनही कोणीतरी असतं. अद्वैत आणि नीरजने एकमेकांकडे पाहिलं. दोघंही आतून थोडे घाबरले होते, पण आता मागे फिरणं शक्य नव्हतं. ते भिंतीच्या दिशेने सरकले. त्या जुन्या तटबंदीच्या मागे एक छोटीशी कोठी होती, बंद, जळालेल्या लाकडाच्या फळकुटांनी झाकलेली. नीरजने जशी ती लाकडं बाजूला केली, तिथून एक प्रचंड दुर्गंधी आली, मांसाशी मिसळलेला चिखल, जणू काही तिथे कोणी प्रेत पुरलं होतं. अद्वैतने आत डोकावलं आणि तिथे दिसलं एक जुनाट, धुळीने माखलेलं शिलालेखासारखं दगडाचं फळकूट, ज्यावर रक्ताचे ठिपके होते. हे काय आहे? नीरजने भीतीने विचारलं. कदाचित याच्याच मागे गुप्त तळघर असावं. अद्वैतने तो दगड हलवण्याचा प्रयत्न केला, पण जसेच तो दगड हलवला, तिथून एक थंड वाऱ्याचा झोत आला आणि अचानक गडभर एक वेगळाच आवाज घुमू लागला. त्या विश्वासघाताच्या रात्री शंभूराज सरदेसाईंनी खजिना एका गुप्त तळघरात हलवला. त्यांनी एक खास व्यवस्था केली होती. हे तळघर उघडण्यासाठी लाल निशाण जिथे फडकवलं गेलं, तिथेच एक गुप्त यंत्रणा कार्यान्वित केली गेली होती. पण ते उघडलं की त्यातून सुटेल एक शाप. त्या रात्री खजिना सुरक्षित ठेवला गेला, पण त्याचा रक्षणकर्ता स्वतः शंभूराज सरदेसाई त्या अंधाऱ्या तळघरातच कायमचा अडकला. अद्वैतने तो दगड मागे घेतला आणि अचानक तिथून एक वाऱ्याचा भयानक झोत आला.
दगडाच्या मागे एक अंधारी गुहा उघडली. गुहेच्या आत नीरजने कंदील धरला आणि काय दिसलं? भिंतींवर रक्ताचे ठिपके, एक कोरडं रक्तलांछित चिन्ह आणि एका कोपऱ्यात काहीतरी पडलेलं, एक हाडांचं सांगाडं. नीरज, हे काय आहे? अद्वैत जवळ गेला. त्यांनी लक्षपूर्वक पाहिलं. हा सांगाडा कोणाचा तरी भूतकाळातील मृतदेह होता आणि त्याच्या हातात अजूनही एक तलवार घट्ट पकडलेली होती. त्या तलवारीच्या पात्यावर काहीतरी कोरलेलं होतं. मी पन्हाळगडाचा अंतिम रक्षक. हा शाप मी स्वतःवर घेतला. हा खजिना शापित आहे. अद्वैत आणि नीरज एकदम मागे झाले. म्हणजे हे शंभूराज सरदेसाईंचं प्रेत? नीरजने थरथरत विचारलं. त्याच क्षणी त्या गुहेच्या एका भिंतीवर लालसर प्रकाश पडला आणि एका छायेसारखं काहीतरी हलू लागलं. गडाच्या इतिहासाने आज काहीतरी भीषण जागं केलं होतं. त्या अंधाऱ्या तळघरात अद्वैत आणि नीरज पूर्णपणे स्तब्ध उभे होते. त्यांच्या समोर एक कोरडं पडलेलं सांगाडं, त्याच्या हातात एक रक्तलांछित तलवार आणि भिंतीवर कोरलेला तो संदेश. हा खजिना शापित आहे, जो याला हात लावेल त्याचं रक्त गड प्याईल. आणि त्याच क्षणी भिंतीवर ती अनोळखी छाया हलू लागली. ती छाया एका योद्ध्याची होती, भरजरी अंगरखा, कमरेला कट्यार आणि डोळ्यांत रागाने धगधगणारा लालसर प्रकाश. अचानक गडावर एक भीषण आवाज घुमला. मी शेवटचा रक्षक, तुम्ही येथे का आला आहात? त्या आवाजानेच अद्वैत आणि नीरजच्या शरीरातून शहारा गेला. नीरज जवळजवळ किंचाळला, पण अद्वैतने त्याला रोखलं. तुम्ही कोण? अद्वैतने धीटपणे विचारलं. ती छाया हलली. तळघराच्या भिंतींवर रक्तासारखी लालसर झाक उमटली. मी शंभूराज सरदेसाई, मी या खजिन्याचा रक्षक. जो कोणी हा शाप मोडण्याचा प्रयत्न करेल तो याच भूमीत गाडला जाईल. अद्वैत आणि नीरजला आता सगळं कळलं. हा केवळ खजिना नव्हता, हा शिवरायांच्या स्वराज्यासाठी साठवलेला निधी होता. आणि त्या निधीच्या रक्षणासाठीच शंभूराज सरदेसाई जिवंतपणीच मृत झाले होते आणि त्यांच्या आत्म्याने तो शाप घेतला होता. त्या रात्री पन्हाळगड रक्ताने माखला होता. शंभूराज सरदेसाईंनी गुप्त तळघरात खजिना हलवला, पण फितुरी झाल्यामुळे त्यांनी एक शेवटचा निर्णय घेतला, स्वतःच्या रक्ताने गडाचा करार करायचा. त्यांनी आपल्या कट्यारीने स्वतःच्या छातीवर एक जखम केली आणि रक्त थेंब थेंब जमिनीवर पडू लागलं. या भूमीत जो विश्वासघात करेल त्याचे रक्त गड प्याईल. त्यांनी ही शपथ घेतली आणि ते तळघर बंद झालं. त्या क्षणी शंभूराज सरदेसाई या गडावर शापित रक्षक बनले. आता अद्वैत आणि नीरज एका महत्त्वाच्या निर्णयासमोर उभे होते. हा खजिना शोधायचा की गड जिवंत सोडायचा? ती छाया अजूनही हलत होती. अचानक तळघरातील हवा जड झाली आणि सांगाड्याजवळची तलवार स्वतःच हलू लागली.
हा निधी हा माझा नाही, हा शिवरायांच्या स्वराज्याचा आहे, अद्वैतने जोरात ओरडत तो संदेश उच्चारला. त्या क्षणी ती छाया एकदम शांत झाली. तळघरात एक भयंकर थंडावा पसरला आणि मग एक दीर्घ सुस्कारा ऐकू आला. शेवटी कुणीतरी समजलं. आणि ती छाया हळूहळू विरत गेली. तळघरातील रक्ताचे ठिपके गडप झाले. तलवार शांत पडली. अद्वैत आणि नीरज एकमेकांकडे पाहत राहिले. गूढ सुटलं होतं. खजिना तसाच राहिला आणि गडावरचा शाप संपला होता. अद्वैत आणि नीरज तळघरातून बाहेर पडले. त्यांना वाटलं की गडावरील शाप संपला. पण त्याच वेळी गडाच्या भिंतीवर एक नवीन चिन्ह उमटत होतं, रक्ताच्या रंगाचं एक वेडसर हास्य. त्या रात्री अद्वैतने जुन्या पोथीतील एक शेवटची नोंद वाचली. जो या रहस्याचा शोध लावेल तोच पुढचा रक्षक बनेल आणि त्याचं रक्त गड मागेल. अद्वैतच्या मनात एक भीषण विचार चमकून गेला. शाप संपला नाही, तो फक्त नवीन शरीर शोधत होता. पुढील सकाळ नीरज गायब झाला. अद्वैत जेव्हा सकाळी उठला तेव्हा नीरज त्याच्या खोलीत नव्हता. त्याचा मोबाईल, बॅग सगळं तिथेच होतं, पण तो कुठेच नव्हता. गडावर शोधाशोध झाली, पण नीरज कुठेच नव्हता. शेवटी गडाच्या एका कोपऱ्यात, तळघराच्या बाहेर, त्याच्या हाताने कोरलेला एक संदेश सापडला. हा गड आता माझा आहे. मी शेवटचा रक्षक. अद्वैतच्या हातात पोथी होती आणि त्याला कळलं, शाप संपला नव्हता, फक्त एक नवीन बळी घेतला गेला. नीरज बेपत्ता झाल्यानंतर अद्वैत पूर्णपणे अस्वस्थ झाला. तो पुन्हा त्या तळघराकडे गेला, पण आता तिथे एक गोष्ट बदलली होती, सांगाडा गायब झाला होता. हे कसं शक्य आहे? अद्वैत स्वतःशीच पुटपुटला. तेव्हा अचानक अंधारात एक परिचित आवाज आला. अद्वैत, तुला कळलं का? हा गड आता माझा आहे. अद्वैतने वळून पाहिलं आणि तिथे उभा होता नीरज, पण तो वेगळाच दिसत होता. त्याचे डोळे लालसर झाले होते, चेहऱ्यावर वेडसर हास्य होतं आणि त्याच्या हातात होती तीच तलवार, शंभूराज सरदेसाईंची तलवार. शंभूराज सरदेसाईंनी ज्या दिवशी रक्ताची शपथ घेतली, त्या दिवशी हा शाप एका अटीवर दिला गेला, जो हा शाप मोडण्याचा प्रयत्न करेल तोच पुढचा रक्षक बनेल. त्यांनी स्वतःला या गडावरच्या शक्तींसोबत जोडून घेतलं होतं आणि जो कोणी खजिन्याच्या सत्यापर्यंत पोहोचेल तो त्या शापाचा पुढचा वारस होईल. नीरज, हे काय बोलतोयस? आपण दोघं यातून बाहेर आलोय. अद्वैतने त्याला सावरायचा प्रयत्न केला, पण नीरज पुढे सरसावला आणि तलवार उंचावून म्हणाला, माझा वेळ संपला, आता तुझी पाळी. अचानक गडावर प्रचंड वादळ आलं. हवेत धूळ उडू लागली आणि गडाच्या भिंतींवर एक नवा शिलालेख उमटला. गडाचा नवीन रक्षक निवडला गेला आहे. अद्वैत धावत सुटला, पण नीरज त्याच्या मागे लागला. तळघराच्या बाहेर येताच एक जोरदार प्रकाशफटका चमकला आणि नीरज नाहीसा झाला.
गडावर पुन्हा शांतता पसरली. अद्वैत थरथरत गडाच्या तटबंदीवर उभा राहिला. त्याला काही समजत नव्हतं. नीरज गेला कुठे? तो विचार करत असतानाच गडाच्या एका कोपऱ्यात हलकासा आवाज झाला. त्या जुन्या पोथीच्या पानावर नीरजचं नाव कोरलं गेलं होतं आणि त्याच्या खाली लिहिलं होतं, नवीन रक्षक. नीरजच्या अचानक गायब झाल्यानंतर अद्वैत गडावर एकटाच उरला होता. त्या भयावह तळघरातलं रक्तलांछित शिलालेख, नीरजच्या डोळ्यातली लालसर चमक आणि नवीन रक्षक म्हणून पोथीवर कोरलेलं त्याचं नाव, यामुळे अद्वैतच्या मनात अनेक प्रश्न घोंघावत होते. त्याने मन कठोर करून ठरवलं, मी हा शाप संपवणारच. त्याला आठवलं की या गडावर माळकरी काका अजूनही होते. कदाचित त्यांच्याकडे या गुढाचा काही तोडगा असेल. अद्वैतने काकांना सापडताच सगळी हकीकत सांगितली. काका काही क्षण स्तब्ध राहिले आणि मग खोल आवाजात म्हणाले, तू गडाचा नाश करतोयस, अद्वैत, हा शाप मोडायचा नाही. म्हणजे? अद्वैत आश्चर्यचकित झाला. जो या गडाच्या रक्षणासाठी निवडला जातो, तो इथेच राहतो, मग तो मरणोत्तर असो किंवा जिवंत. नीरज आता याच गडाचा भाग आहे. पण मला तो परत हवा आहे, अद्वैत ठामपणे म्हणाला. माळकरी काकांनी खोल सुस्कारा सोडला आणि एक जुनी लाकडी पेटी उघडली. त्यात एक लहानशी मुद्रांकित पोथी होती. ही पोथी फक्त एका माणसाच्या रक्ताने उघडेल, जो स्वतःचा बळी देईल. त्या रात्री गुप्त तळघरात शंभूराज सरदेसाईंनी घेतलेली शपथ फक्त त्यांच्या संरक्षणासाठी नव्हती, त्या शपथेनं संपूर्ण गडाला एका वेगळ्या शक्तीशी बांधून ठेवलं होतं. तो शाप मोडायचा एकच मार्ग होता, नवीन रक्षक ज्या रक्ताचा असेल, त्यानेच जुन्या रक्षकाचं रक्त वाहिलं पाहिजे. अद्वैतने तो मंत्र पोथीत पाहिला आणि एक भयानक समजूत पटली. जर नीरज परत हवा असेल, तर मला त्या जुन्या आत्म्याचा नाश करावा लागेल. म्हणजेच त्याला शंभूराज सरदेसाईंच्या आत्म्याचा पूर्ण नायनाट करावा लागेल आणि त्यासाठी त्याने स्वतःचं रक्त सांडावं लागेल. गडाच्या भिंतींवर पुन्हा ती रक्तलांछित छाया उमटली. नीरज तिथेच उभा होता, पण आता तो पूर्णपणे बदलला होता. अद्वैत, मी आता वेगळाच झालोय, तू इथून निघून जा. नीरजचा आवाज पूर्वीसारखा नव्हता, पण अद्वैत मागे फिरणार नव्हता. त्याने कट्यार उचलली आणि त्या रात्री गडावर पुन्हा एकदा रक्तस्राव होणार होता. गडावर प्रचंड वादळ उठलं होतं. काळे ढग आकाशात गरजत होते आणि गडाच्या भिंतींवर पुन्हा रक्ताचे ठिपके उमटू लागले. नीरज आता पूर्णतः बदलला होता. त्याच्या डोळ्यांत प्राचीन काळच्या योद्ध्याचा उन्माद होता आणि हातात शंभूराज सरदेसाईंची शापित तलवार. अद्वैतने स्वतःच्या हाताला कट्यारने हलकीशी जखम केली आणि रक्त पोथीवर ठिबकवलं. त्या क्षणी तळघरातील शिलालेख जळू लागला आणि गडावर ती जुनी आत्मा प्रकट झाली. शंभूराज सरदेसाई. त्यांचा आवाज वज्रासारखा घुमला. हे रक्त अपूर्ण आहे, पूर्ण करायचं असेल तर एकाचा बळी लागेल.
नीरजच्या चेहऱ्यावर एक विचित्र वेदना उमटली. तो काही क्षण स्तब्ध राहिला आणि मग अचानक अद्वैतकडे तलवार रोखत म्हणाला, अद्वैत, आता वेळ आली आहे. फक्त एक जण या गडावरून जिवंत बाहेर जाईल. अद्वैत अवाक झाला. नीरज, तुला काय झालंय? आपण इथून जाऊ शकतो. हा शाप आपण मोडू शकतो. पण नीरजच्या चेहऱ्यावर आता वेगळाच भाव होता. तो शंभूराज सरदेसाईंचा वारस बनला होता. शंभूराज सरदेसाईंनी गडाच्या खजिन्याचं रक्षण केलं होतं, पण त्याच रात्री त्यांचा विश्वासघात झाला. त्यांचा सर्वात जवळचा सहकारीच गुप्त शत्रू ठरला. तो शत्रू होता त्यांचा बालपणीचा मित्र महादेव राणे. महादेव राणेंनी स्वराज्याशी गद्दारी करत मुघलांना गडाचा खजिना विकायचा कट रचला होता. पण शंभूराजांना हे समजल्यानंतर त्यांनी एक भीषण निर्णय घेतला. माझ्या मित्रानेच विश्वासघात केला, तर याच्या रक्तानेच गडाचं रक्षण होईल. आणि त्यांनी आपल्या मित्राचा वध केला. तोच शाप आता पुन्हा उफाळून आला होता आणि नीरजला शंभूराज सरदेसाईंचा वारस बनवलं होतं. गडावर तलवारींचा संघर्ष सुरू झाला. नीरजची ताकद अमानवी होती. प्राचीन योद्ध्याचं संपूर्ण सामर्थ्य त्याच्या अंगात आलं होतं. अद्वैतने प्रत्येक वार टाळण्याचा प्रयत्न केला, पण नीरजच्या हल्ल्यांचा वेग अफाट होता. शेवटी एका भयंकर वाराने अद्वैत खाली कोसळला. नीरजने तलवार उंचावली. हीच परंपरा आहे, अद्वैत. या गडाचं रक्त फक्त एका मित्राचं असतं. अद्वैतने डोळे मिटले, पण त्याच क्षणी त्याने एक शेवटचा डाव खेळला. त्याने आपल्या रक्ताने पोथीवर शेवटचा मंत्र लिहिला. विश्वासघाताची साखळी आज संपते. आणि त्या क्षणी गडाचा संपूर्ण भूभाग हादरला. गडावर प्रचंड गडगडाट झाला. नीरज जोरात किंचाळला आणि त्याच्या शरीरातून ती भयानक आत्मा बाहेर फेकली गेली. शंभूराज सरदेसाईंचा आवाज पुन्हा घुमला. हा शाप मोडला गेला आहे. आता हा गड मुक्त आहे. नीरज जमिनीवर कोसळला आणि तलवार त्याच्या हातातून निसटली. त्याने थरथरत अद्वैतकडे पाहिलं आणि म्हणाला, आपण जिंकलो का? अद्वैतने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, हो, आपण गडाला मुक्त केलं. अद्वैत आणि नीरज गड सोडून आले, पण काही महिन्यांनंतर एक गूढ गोष्ट घडली. एका पर्यटकाने गडावर फोटो काढताना काहीतरी विचित्र टिपलं. तटबंदीच्या भिंतीवर हलकं लालसर चिन्ह उमटलं होतं आणि त्याखाली कोरलेलं होतं. रक्षक संपत नाहीत, ते फक्त बदलतात. समाप्त किंवा पुन्हा नवीन शाप?